अरे पकडणार तू मग सांगतोय तुला, तू भेंचूर खाय निसती.
बघ बघ केवढे भेटले नाही ना, अशा भेटल्या.
हाय मॅ तंदुराची खाय निसती. नाही पकडीत नाही पकडीत.
तू बोलू नको. बघ केवढे.
हम्म, चल टाक.
अर्धे त्याच्यात अर्धे ह्याच्यात.
आता एकच पिशवी माझ्याकडे पिशवी कुठं आहे? टाक पिशवी आहे ती.
तू सोडू, हा सोडी भेटू खाली.
मग जर पिशवी पकड.
एकच दे, ही इकडची दे कपड्यावाली.
हम्म, ठीक आहे. ती माझी घेता हे हे ह्याच्यात टाक रे कुठली नाही ना.
अरे ती ये ना बाहेर, मला चावल ना, आंगडं मोडून टाका.
हम्म.
हा बोल.
आता एक दोन वाजतील आम्हाला खेकडे पकडण्यासाठी.
घर हा म्हणजे खेकडे पकडायची काय पद्धत काय?
आता आम्ही सगळे पाणी पाटली वगैरे, आता आम्ही पाणी वरती वरती येतं ना तर आम्ही खेकडे पकडतो.
हम्म. हा
असं जसे आमच्या इथं दोन तीन कारागीर आणलेले आहे.
हा
मी पिशवी धरायला आलोय आणि मी बॅटरी मारतो आणि बाकीचे दोन तीन कारागीर आहेत ते आमचे अं, खेकडे पकडतात, आम्ही बॅटरी मारतो.
म्हणजे काय पकडण्याची पद्धत काय आहे, म्हणजे कसं पकडता?
ते असे पाण्यामध्ये पकडतात, ते पाणी वरती वरती येतं.
आणि आपोआप वर येतात, आपोआप वरती येतात ते.
हा हो हो आपोआप वरती येतात ना ते खेकडे, तेव्हा आम्ही पकडतो ते
हा हा
भरतीच्या पाण्यावरती.
भरती. हा, मग तू नीट माहिती नीट नाही देत आहे, नीट बोल.
आणि
हा
हा, भरतीच्या पाण्यावरती वरती येतात. आता सगळ्यांचे चप्पल मी एकटा गोळा करतो आणि सगळे माझ्या कमरेला बांधतो आणि आम्हाला भरपूर म्हणजे खाडीमध्ये आम्हाला दोन तीन चार पाच किलोमीटर आम्हाला चालवत जावं लागतं.
<laughs> हा हे बरोबर आहे.
हा, त्याच्यानंतर मग ते चप्पल मी काय पकडत नाही खेकडे, त्याच्यामुळे ते चप्पल मला सगळं घेऊन जावं लागतं.
हा चल मी बस बस.
बॅटरी बिटरी पिशवी धरावी मला लागतात.
हा हा तर मी
असे मी काम करतो. चला पुढे. पुढे
इकडे बिल आहे, बिल आहे, बिल आहे.
हे बघ कोणाला केवढे
मेगाच काय गेलाय?
तुम्ही टाक.
घे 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 ती.
ठीक आहे.
हा?
हा.
मगाशी मा मेघरवलीच गावली.
नाही तिकडे गेली ती.
मेघरवली ना, मेघरोल एक नंबर कुरली ती.
खायला मस्त रे.
हा
मग याला येडायच काय?
धर.
एक नंबर.
पिशवी धर, चप्पल बिप्पल त्याच्यात ते पिशवी.
चल तो जय शिवराय मित्रांनो, कशा सगळे एकदम मजेत. तुमचं स्वागत करतो आपल्या मी कोकण्या कशा अक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो तुम्ही म्हणाल की एवढ्या रात्री व्हिडिओ का काढतोय, तर मित्रांनो आता आम्ही चालतोय खाजनात तुळशावरती, होय ना, तुळशावरती ना कालोखातून.
आबाला संत झाला. हा हा कालपासनं. हा आणि
तर ही मजा आता ही कोकणातच पाहायला भेटेल तुम्हाला.
हा
आणि आम्ही चाललो आता चार पाच जण, पप्पा, बारकाप्पा, मोठाप्पा, अरे
मला पप्पा नाही म्हणायचा, आमच्या घरातले आम्ही आम- माझे चुलते सगळे सगळे चुलते आणि मी एकटा सूर्य आहे असं म्हणायचा.
<laughs> हा आणि दादा. हा वारतो कोण
सूर्य
अजय असेल.
पण कोणतरी येतोय, अजयदाचा आवाज आला.
होय ना, व्हायला कोण
अजय.
तर मित्रांनो अजून कोणतरी वरती वाचतंय. इकडे आहे पप्पा, इकडे आहे बारकाप्पा.
कोणते कोणते त्याचा बापू.
ए मी याला हा व्हिडिओ बनवतो ना, असं का बोलतो मी याला सर्व
हा ते पण बरोबर आहे. हवा कोणतं वराटू त्याचा बघ
अरे बघ
नाही बाला.
अरे चला उशीर होईल.
चिप याला सर्व. अजून वरून कोणतरी येत आहे. तर मित्रांनो अजून एकाची भर झाली आपल्या व्हिडिओ मध्ये, तर अजयदा. तर चला, तर मस्त आता मजा येणार आहे. तर चला तर मित्रांनो आता आलो आपण खाजनात आणि हे बघा गँग.
अरे झिंगला. पोरगा मोहन म्हणतो याला, ए मोहन.
चल पुढे.
कसा वाटते कसा?
हम्म.
गारगार गारगार.
मस्त मस्त. आम्ही आता खाजनात चाललोय त्याच्यामुळे.
हा, खेकडे पकडायला सांगायचं विसरलो काही तुम्हाला.
हा,
तर खेकडे पकडायला आलो आणि इथे गणपती आमचं विसर्जन करतात.
आणि हा झिंगी सांग,
अरे असं काय पण बोलू नको तू, इथनं नीट आहे.
झिंगी काय सांगायचा चौकशी.
आणि गाईच आता आपण आलोय खाजनात आणि मस्त आता खेकडे पकडायला.
हा, रात्रीची नाईट नाईट सांग.
आणि आज किती वाजतील
आता बारा एक वाजतील आता.
घरी जाईपर्यंत?
हो, एक दोन वाजतील
अशी बॅटरी तुझ्यावर पाजेल. हा बोल.
आता, एक दोन वाजतील आम्हाला खेकडे पकडण्यासाठी.
घरी. हा, म्हणजे खेकडे पकडायची काय पद्धत काय?
आता आम्ही सगळे पाणी पाटली वगैरे, आता आम्ही पाणी वरती वरती येतं ना तर आम्ही खेकडे पकडतो.
हम्म. हा
असं जसे आमच्या इथं दोन तीन कारागीर आणलेले आहे.
हा,
मी पिशवी धरायला आलोय आणि मी बॅटरी मारतो आणि बाकीचे दोन तीन कारागीर आहेत ते आमचे खेकडे पकडतात, आम्ही बॅटरी मारतो.
म्हणजे काय पकडण्याची पद्धत काय आहे, म्हणजे कसं पकडता?
ते असे पाण्यामध्ये पकडतात, ते पाणी वरती वरती येतं.
आणि आपोआप वर येतात, आपोआप वरती येतात ते.
हा हो हो, आपोआप वरती येतात ना ते खेकडे, तेव्हा आम्ही पकडतो ते
हा हा,
भरतीच्या पाण्यावरती.
भरती. हा, मग तू नीट माहिती नीट नाही देत आहे, नीट बोल.
आणि
हा.
हा, भरतीच्या पाण्यावरती वरती येतात. आता सगळ्यांची चप्पल मी एकटा गोळा करतो आणि सगळे माझ्या कमरेला बांधतो आणि आम्हाला भरपूर म्हणजे खाडीमध्ये आम्हाला दोन तीन चार पाच किलोमीटर आम्हाला चालत जावं लागतं.
<laughs> हा, हे बरोबर आहे.
हा, त्याच्यानंतर मग ते चप्पल मी काय पकडतोय खेकडे, त्याच्यामुळे ते चप्पल मला सगळं घेऊन जावं लागतं.
हा, चल मी हा, बस बस.
बॅटरी बिटरी पिशवी धरावी मला लागतात.
हा हा.
असे मी काम करतो. चला पुढे.
तर मित्रांनो तुम्हाला थांब थांब.
अजून हा
तर मित्रांनो तुम्हाला थोडक्यात माहिती भेटली आहे आणि आता बघा तुम्हाला दाखवतो.
हा दाखवतो जरा. बॅटरी कुठे माझी?
आणि इकडे तर माझ्याकडे आहे.
हा चला मी येतो.
हा, तो आरामात आहे. तर इकडे बघा, इकडे सुरुवात झाली का?
अजून खाली गेलाय नाही?
पाणी अजून खाली नाही गेलाय. तर वाटतं मित्रांनो अजून पाणी खाली नाही गेलाय. पाणी खाली नाही गेलाय, मग भरती लागल तेव्हा पकडायचं ना.
नाही कुठे गेला पाणी.
ए भाई ताडा काय बघ, थांब, काय इथं व्हिडिओ चालू आहे.
जेव्हा पाणी ओव्हर झाल्यानंतर भरती येते ना तेव्हा आम्ही खेकडे पकडतो. अजून पाणी खाली गेलेलं नाही, आता आम्ही चेक करतोय.
मग आता आम्हाला हे बघा,
वाटतंय मला पाणी खाली.
अरे जाणच्या नो
बघ बघ काय होतंय.
तर मित्रांनो अजून पाणी ओटलंय नाही आणि एवढी आपली फलटण आहे.
वाजले किती? पाणी लगेच
हे बघा
फाटी पाणी पडत नाही.
इकडे काय, इकडे काय, चार पाच जण आणि मी एक सहा जण आहे आपण.
पागल. पडलं पडलं होतं.
हे बघा
होय, आहे.
रात्रीचे खेळ चाले.
पाणी पडतंय का परत
तुम्हाला दाखवतो एकदा फोकस पाडून बघा.
अरे माझी व्हिडिओ बनव.
<laughs> काय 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 हे बघा खाते केवढं आहे.
तुझं करणार काय?
होय होय होय, नुसता चप्पल पकडतो आणि हे करतो.
आम्ही तिकडे पकडतो,
तर चला मित्रांनो तुम्हाला आता थोड्या वेळानं दाखवतो पाणी भरती ओवट काय होईल अर्ध्या तासानंतर मग दाखवतो. चला तर मित्रांनो मोठ्या पाणी एक पकडलाय, अं, पकडलाय मासा.
असं बुवा, पाय गुण बघेल आकाश.
हा मासा कुठचा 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 इकडे दे, बॅट दे.
हा गोबरू,
हा बघा
गोबरू मासा.
काय आहे?
का फुगला का?
हम्म.
हम्म, तर माझं पकडायचं आहे इथं.
अरे आकाश तुझा पाय गुण चांगला आहे.
दे बॅटरी दे माझी.
तर चला मग विषय आहे काय.
अरे मी एकटाच येतो.
तर मित्रांनो आता खेकडे पकडायला सुरुवात झाली आहे. हे बघा काय ह्याच्याकडे आहे बॅटरी मुलाकडं.
इकडे इकडे इकडच्या. चला let's go.
आता एव- अं, एवढ्या पाण्यात नाही भेटणार.
होय खदलवीत नाही पाणी.
बॅटरी पुढे,
चला बघू.
बॅटरी अशी आम्ही दाखवतो.
सिद्ध.
लांबील ना होय, दगड धरून घे ना, कालवा असेल, कालवाट असेल दगडी खाली.
दगड पलट.
त्याला काय दगड
भेटला का मला तंड?
हा भावा पाठी.
बघून पाहिजे का मी ते पाहिजे गेला तुला आंगडे नाही, आंगडे नाही, आंगडे जवळ जवळ आंगडे नाही, आंगडे नाही जोड आहे.
अरे
लागली.
हाताकडे आहे बघ, बघ हात पुढे पडलाय मागं, मनगट खाली, मनगट खाली माहिती आहे
तर कोणत्या पिशवीत आहे?
लागली टाइम बघतो मेला धर.
आंघोळ नाही सांगता तरी पुढं
देस याच्या पिशवीत देस.
कोणत्या?
दाखव. हा बघा.
ही पिशवी घे कुठेतरी, ही चपलावाली पिशवी.
म्हणजे सगळे चप्पल आहे. तंद जो आहे एक बिना चप्पलची.
चला चला मित्रांनो, एक कुर्लीची सोय झाली. अशा प्रकारे आपण एक कुर्ली पकडलाय. एक नाही दोन वाटते.
हम्म, दोन. एक मासा.
एक मासा. अशा चप्पल पाठीवरनं बांधून घ्यायला लागतात.
ते दाखव दाखव.
<laughs> दाखवल्या.
हम्म, तुला नको. दाखव, चल, डोळ्याला लाव.
हम्म
डोळ्याला लाव.
चला
अरे पकडणार तू मग सांगतोय तुला, तू निसती बेंचत. हा मी चंदूची घाय निसती नाही पकडीत, नाही पकडीत.
तू बोलू नको. बघ केवढे.
हम्म, चल टाक.
अर्धे त्याच्यात अर्धे ह्याच्यात.
आता एकच पिशवी माझ्या पिशवी कुठं आहे? टाक पिशवी आहे ती.
तू सोडू, हा सोडी भेटतो खाली.
मग जर पिशवी पकड.
एकच दे. ही इकडची दे कपड्यावाली.
हम्म, ये घे. ती माझी घेता. हे घे, ह्याच्यात टाक रे कुठली नाही ना.
अरे ती ये ना बाहेर, मला चावल ना. आंगडं मोडून टाका.
हम्म. अरे धर पिशवी, धर पिशवी धर.
बदलते तिच्यावर फोकस ही बघा.
दगडी खाली झाली ती.
हो काय तिचा
मग तास सांगितलं ना, दगडी खाली झाली.
नाही
हो काय पुढे तुला
पिशव्या पण काय केली ना,
मेरा सरबत झालं. एकच पिशवी करायची म्हणजे सगळे पिशव्या करतात,
काढला नाही पुढे हो काय तिथं का
नाही झाली ना. नाही, मोठी होती पण ती मोठी होती. दगडी खाली भॉक आहे ना तिला.
सगळ्या पिशव्या करतो.
गावणार नाही.
लवड्यानं आणल्या होत्या.
माझी पिशवी माझ्या बरोबर आहे.
गेली नाही. शे
नाही.
आत्ता आलोय आपण खडपावर. कोयनेत कुठंतरी एरिया आहे बघा.
इकडे पुढे ये.
परत आहे कुठंतरी.
ही बघ पुढे आहे.
होय होय होय.
ही बघ आकाश.
त्याच्यावर फोकस पाहिजे. हा बघूया.
लय त्या स्पॉटवर.
ती बघा, हे बघा पुढा
मेलेली आहे काय ती?
नाही, मेघरवली असेल. मला मागाशी पहिलीच पकडून ती मेघरवली गावली.
कुर्ला.
मेघरवली ती.
येईल.
मग तिथं आपण असंच बिलर चालतंय.
ती बघ, ती बघ केवढी आहे ती, बघ
ती बघ केवढी ती बघ.
ते बघ, ते बघ पुढे
ती बघ केवढी आहे ती.
अरे बघ.
हो, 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 हो.
कोणाला ते बघ.
कोणाला कोणाला
इकडे बिल आहे, बिल आहे, बिल आहे.
हे बघ, कोणाला केवढे ती बघ.
तेच.
आपण बॅटरी आहे.
आता मेगाच काय गेलाय?
मेघरवली तरी.
तुम्ही टाक टाक. मॅगरल लावणार. घे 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 ती.
हा,
मॅगरल धर. घे घे.
दे इकडे.
त्यात मेघरावली गेली ती.
हा?
तीच मेघरावली तिकडे मेघरावली.
मागाशी पण मा मेघरवलीच गावली.
नाही, ती गेली ती.
ती मेघरावली ना.
मॅंग्रोल एक नंबर कुरली ती. खायला मस्त ती.
हा
धर.
मग याला येडायच काय?
एक नंबर.
मी एवढा धर, एक ना पिशवी धर, चप्पल बिप्पल त्याच्यात त्या पिशवी अशा पकडतो.
चल
ते वरती करते पिशवीत त्या अजीच्या पिशवीत हटक.
ते तंबाखू म्हण.
तंबू संपला.
ते कांदा सांग म्हणून आलं तुला.
माशाचं ताण आहे.
काय रे, वेळ काय नाही दुकानात आज पैसेच नाही. एक वी.
ह्याच्या पायाला लागतं इले इथं खाली चिखल.
अरे ना माझी बाजू उशीर खराब झाली नाही गाडी.
तर चला मित्रांनो, तुम्हाला आता सगळे खेकडे एकदाच घरात दाखवतो, मग तुम्ही बघा किती भेटतात. आणि चला घरात दाखवतो, मग तोपर्यंत बघा पुढे पुढे. कुठं जायचं कुठं विचार आहे. इकडनं वर नाही.
नाही, दिसत नाही त्या.
अजय लय पुढे जाऊ नको, बकुला नको बघू नुसत्या.
तो नुसता बकुला बघतोय.
ते बघ, ए, इथली कुठे?
खाली
ठीक आहे, इथे गेली.
आणि खदल लिवली
खाली गेली. पुढे पुढे पुढे.
आता का होणार आहे?
तिचं जीवन होता अजून.
पाणी पाणी घे, पाणी घे.
अरे बा, हा काय गेलेला काय मला चिखल काय हा? अरे मग एवढा कसा जड?
आम्ही धुले दोघांनी, अजिन मी कडपावर.
ती माझी.
धर रे.
हा पाट्या
धर आंगडा धर फक्त. अजय धर नाही मी आंगडा.
आपल्याकडे पाणी कमी आहे, उद्या पाणी तो उता येईल मी
हा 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 धर दोन आंगडे दुसरीकडे आंगडे हातचे पैसे अशी चपलीस की नाही. हा बस.
तुला का लय आहे रे.
नाही, आपण बघायचं तिथला एरिया खडून बिडून मग सब दुसऱ्याच्या खाजणाची माहिती पण पाहिजे.
नेमकं ना.
माहिती पण पाहिजे.
नुसते.